राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार, जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गुरुवारी सहकार सभागृहात शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत जिल्ह्यातील विविध पक्षांच्या नेत्यांसह महायुतीच्या सर्व आमदारांनी शिवाजीराव कर्डिले यांचे सुपुत्र अक्षय कर्डिले यांच्या मागे भक्कमपणे उभे राहणार असल्याचा निर्धार व्यक्त करत आमदार कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देताना आमदार कर्डिले यांना अनेक राजकीय उपाधी देण्यात आल्या. कुणी शेतकऱ्यांचा कैवारी म्हणालं, कुणी मोठा लोकसंग्रह असलेलं नेतृत्व म्हणालं, तर कुणी हिंदू धर्मरक्षक म्हणालं, कुणी राजकारणातले चाणक्य, तर कुणी राजकारणातले किंगमेकर म्हणालं, तर कुणी राजकारणातील बहुआयामी हजारजबाबी व्यक्तिमत्व म्हणालं, तर कुणी अफाट निर्णय क्षमता असलेलं नेतृत्व म्हणालं. सहकार सभागृहात गुरुवारी पार पडलेल्या या शोकसभेप्रसंगी सर्वच पक्षांच्या नेते मंडळींनी आमदार कर्डिले यांच्या राजकीय जीवन कार्याचा उलगडा करताना खरोखरच एक गरीब शेतकरी कुटुंबातून पुढे आलेला हे लाल मातीतलं रत्न आणि जिल्ह्याच्या राजकारणातलं महान व्यक्तिमत्व राजकारणात किती उंच शिखरावर जाऊन पोहोचलं होतं याचे उजळणी अनेक दिग्गज नेत्यांनी या शोकसभेच्या निमित्ताने केली आहे आणि अनेक कार्यकर्त्यांना आपल्या नेत्याच्या राजकीय आठवणींनी कंठ दाटून आलाय. सहकार सभागृहात पार पडलेल्या शोकसभेप्रसंगी पद्मश्री पोपटराव पवार, विधानसभेचे सभापती राम शिंदे, माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, आमदार विक्रम पाचपुते, आमदार आशुतोष काळे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे, अभय आगरकर, वाल्मिक कुलकर्णी, राजेंद्र फाळके, सत्यजित कदम, गणेश भोसले, विक्रम तांबे, अविनाश घुले, सुरसिंग पवार, दिलीप भालसिंग, युवानेते अक्षय कर्डिले, मार्केट कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब बोटे, उपाध्यक्ष रभाजी सूळ, अनिल मोहिते, प्रशांत गायकवाड, संदीप कोतकर, संभाजी पालवे, उदयन गडाख, एकनाथ आटकर यांच्यासह राहुरी नगर पाथर्डी तालुक्यासह जिल्हाभरातून पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार कर्डिले यांच्यावर प्रेम करणारे हितचिंतक मोठ्या संख्येने या शोकसभेप्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
कशामुळे झाला की न की गांधी मैदानातून कमीत कमी चारशे मोटरसायकली निघायची. कारण दादा पाटलांची त्यावेळीच्या त्या निवडणूक आणि शिवाजीराव कर्डिले साहेबांची निवडणूक आपण पाहिली, फक्त जेऊर गट आणि नागरदेवळे गट या दोन गटातून तीन चारशे पैलवानांच्या टीम बरोबर असायचे आणि हे सगळे एक जीवाचे असायचे, एक आवाज झाला की पुढे चर्चा नसायची. आणि अशा याच्यातून जी पहिली नगर जिल्ह्यातली मोटरसायकलची सर्वात मोठी रॅली ही कर्डिले साहेबांची निघाली होती. आणि म्हणून यातून त्यांनी जे काम उभं केलं ते काम म्हणजे काल परवा आपण पाहिलं आता बारा तेरा दिवस रोज कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोक रोज भेट द्यायला यायचे. ते निवड मतदारसंघातले नव्हते, मतदारसंघाच्या बाहेरून सुद्धा होते, जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा होते. आणि त्यांचं शिक्षण फारसं नसलं तरी त्यांचा कामाच्या बाबतीतला अभ्यास इतका दांडगा होता, कधीही कोणाचा सल्ला घ्यायची त्यांना गरज पडली नाही. म्हणजे मंत्रालयात जरी गेलो कुठेही बसलं एका ठिकाणी कमीत कमी दहा आमदार आणि तीन मंत्री तरी कर्डिले साहेबांना आलेले असायचे. मग पंचायत राज समिती सदस्य असताना, रोजगार हमी कमिटी सदस्य असताना इतके बारकावे त्यांच्याकडे असायचे का ते बारकावे पाहून काही वेळेस आवर सचिव सुद्धा अचंबित व्हायचे, तुम्ही एवढे शिकले कुठं? त्यावेळेस ते सांगायचे की ज्यावेळेस मी दूध घालायचो त्यावेळेस मी अख्खा महसूल खात्याची सगळी यंत्रणा अभ्यासलेली होती. आणि म्हणून अशा प्रकारचा एक प्रचंड मोठा लोकसंग्रह असलेला नेता. आणि ज्यावेळेस आम्हाला हिवरे बाजारला पहिला राष्ट्रीय उत्पादकता पुरस्कार भारत सरकारचा मिळाला आणि कर्डिले साहेब त्यावेळेस आमदार झालेले, मग दिल्लीला पुरस्कार घ्यायला जायचे त्यावेळी मी भेटायला गेलो की आपल्याला तालुक्याचा हा गौरव आहे, जिल्ह्याचा एक तुम्ही दिल्लीला आलं पाहिजे. मग आम्ही तो पुरस्कार दिल्लीला, मग सचिव होते, मंत्री होते, कर्डिले साहेबांनी आम्ही चौघांनी स्वीकारला होता. म्हणून एक खूप चांगला लोकसंग्रह कर्डिले साहेबांकडे होता. मी मार्केट कमिटीचाही सदस्य होतो, त्याही बदलामध्ये भाऊसाहेब बोठे आहेत, आम्ही एकाच वेळी सदस्य होतो. आणि तिथलंही चित्र सगळं पाहिलं की कर्डिले साहेबांचं निर्णय क्षमता एवढी अफाट होती की कुठलाही प्रसंग आल्यावर त्या सिच्युएशनला काय निर्णय घ्यायचा हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. आणि म्हणून असा एक प्रचंड मोठं लोकसंग्रह असलेला एक धडाडीचं नेतृत्व नगर तालुक्याच्या दृष्टीने गेलं, जिल्ह्याच्या दृष्टीने गेलं, आपल्या सर्वांना निश्चितपणे दुःख आहे. मी आमच्या हिवरे बाजार परिवाराच्या वतीने मी कर्डिले साहेबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण.
उद्यापासून आज आता या ठिकाणी शोकसभेचा कार्यक्रम होतोय. संघटना म्हणून या ठिकाणी त्या दिवशी फडणवीस साहेब येऊन गेले, बावनकुळे साहेब आले, अध्यक्ष आले, पंकजाताई आले, सर्वच जण या ठिकाणी अक्षय दादाच्या माग आहेत. पण मी सभापती साहेब आणि सुजय दादांना खास करून विनंती करणार आहे की आपण त्यांना बोलून घ्या आणि सांगा की उद्यापासून अक्षय दादांनी या सर्व भागाचं, कारण काय होतं आता सर्व या ठिकाणी आता हा विषय नाही, परंतु पुढचा काळ या ठिकाणी सर्व निवडणुकाचा आहे आणि अक्षय दादा बाहेर पडल्यानंतरच ही जी टीम आहे साहेबांच्या विचारावर चालणारे, हे नगर असेल, राहुरी असेल, पाथर्डी असेल, जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मूठ बांधण्यासाठी मी परत एकदा या ठिकाणी सर्व व्यासपीठाच्या मान्यवरांना विनंती करणार आहे की आपण अक्षयच्या मागं आहोतच, तुम्ही आहे, तुमचा त्याला कायम आधार राहणार आहे. परंतु
तसे शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या शोकसभेच्या निमित्ताने उपस्थित शोकाकुल व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व दुःखांकित कर्डिले कुटुंबीयावर, साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, गेल्या तेरा दिवसापूर्वी आपल्या संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा जिल्ह्यावर शोककळा पसरली. अतिशय अनपेक अनपेक्षितरित्या कर्डिले साहेबांची एक्झिट ही आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना झेपावणारी नव्हती, पचनी पडणारी नव्हती. सकाळी निरोप आल्यानंतर कुणालाही वाटलं नाही काही घटना खरी खरी आहे. जो तो निरोप आल्यानंतर खात्री करत होता की फक्त ॲडमिट केलं काय बरं नाही, कारण की गेल्या चार सहा महिन्यापासून साहेबांचं स्पाईनचं ऑपरेशन झालं दोन वेळेस आणि त्यावेळेस काही शारीरिक मर्यादेमुळे साहेबांना फिरता येत नव्हतं. परंतु दोन तीन महिने झाल्यानंतर साहेब परत कार्यरत झाले. सगळ्या कार्यकर्त्यांना सामाजिक राजकीय जीवनामध्ये पुन्हा एकदा सक्रिय झाले. परत थोडासा त्रास झाला, दुसऱ्यांदा ऑपरेशन झालं आणि मग साहेबांनी थोडंसं तीन चार महिने विश्रांती घेतली. जिल्हा बँकेच्या मीटिंगच्या दरम्यान किंवा इतर ठिकाणी भेटल्यानंतर साहेबांना म्हणायचं, साहेब आपल्या निवडणुका दोन हजार एकोणतीसला आहे, आपली काळजी घेतली पाहिजे. त्यावेळेस साहेब म्हणायचे की लोकांमध्ये गेलं नाही, लोकांना भेटलं नाही, कार्यकर्त्यांशी बोललं नाही तर मला ते जमत नाही. काय मी माणसात रमणारा आहे, मला कामाचं आणि माणसाचं व्यसन आहे आणि त्यामुळे थोडंसं त्यांना सुरुवातीला कठीण गेलं. परंतु एकूणच सर्वांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. या जिल्ह्याच्या सामाजिक राजकीय सहकारमध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, जसं आपण म्हणतो की प्रस्थापितांपेक्षाही एक सर्वसामान्य कुटुंबातून गावातील दूध विक्रेता, सरपंच, नंतर विधानसभेमध्ये जवळपास सहा वेळा नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भागातून साहेबांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि सर्वसामान्यांशी कायम नाळ जोडणारा, मातीमध्ये भरभक्कम पाय रोवणारा, जिल्हा सहकारी बँकेमध्ये सुद्धा कायम शेतकरी यांना प्राधान्य देणारा, आमच्या सर्व सहकारी साखर कारखान्यांना अतिशय चांगल्या पद्धतीची मदत करणारे असे कर्डिले साहेब या ठिकाणी होते. एखादा व्यक्ती जाण्यानं समाजाची तर हानी होती, शेवटी एखादं नेतृत्व व्हायला खूप काळ जावं लागतं.
आणि राजकारणामध्ये ज्यावेळेस त्यांनी पदार्पण केलं त्यावेळेस एक दूधवाला व्यक्ती या जिल्ह्यामध्ये आमदार झालाय ही संकल्पना आणि हा संदेश सर्वदूर आपल्या जिल्ह्यामध्ये होता. आणि त्यामुळं सातत्यानं गेल्या सहा निवडणुकीमध्ये त्यांनी दोन विविध मतदारसंघामध्ये सहा वेळा जिंकले. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी देखील सांगितलं की हा जिल्हा संस्थानिकांचा आहे, प्रस्थापितांचा आहे आणि कुठलीही संस्था नसताना देखील प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळी समीकरणं असताना देखील प्राप्त वस्तुनिष्ठ परिस्थितीवरती मात करून या जिल्ह्यामध्ये सहा वेळा निवडून येणं ही बिलकुल सोपी गोष्ट नाही. अशिक्षित आणि शिक्षण कमी होतं असाही उल्लेख झाला, परंतु त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून, व्यवहारातून, भाषणातून, बैठकीमध्ये कधी कर्डिले साहेबांचं शिक्षण कमी असं मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना मला कधीही जाणवलं नाही. तथापि कोर कमिटीच्या बैठकीमध्ये सुद्धा तिकिटांवरती चर्चा होत असताना सगळे कोणत्या वार्डात, कोणत्या गटात, कोणत्या गणात कोण उमेदवार द्यायचा याची कागदपत्र घेऊन बैठकीला हजर राहायचे. पण त्यांचं ज्या कारणासाठी बैठक बोलवली आहे त्या कारणासाठी बैठकीत कोणताही प्रश्न विचारला की ते सगळ्याच्या अगोदर उत्तरित व्हायचे. असे हे अतिशय कर्डिले साहेब म्हणजे एकदम निष्णांत होते. पण या काळाच्या पडद्याआड आणि नियतीने घाला घातला. आपल्या जिल्ह्याची ही जिल्हा बँक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे.
मला त्याची माहिती आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये ही जिल्हा बँक साखर कारखानदारांची जिल्हा बँक म्हणून ओळख होती. कर्डिले साहेबांचं या जिल्हा बँकेमध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर.
आजच्या या शोकसभेनिमित्त अनेक मान्यवरांना आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करायच्या होत्या. वेळेअभावी अनेक मान्यवरांना आपल्या भावना व्यक्त करता आल्या नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. साहेबांचा प्रवास एवढा मोठा आहे की प्रत्येकाच्या जीवनाला स्पर्श झालेल्या व्यक्तींनी इथं जर आपली भावना व्यक्त केली तर कदाचित आठवडा सुद्धा कमी पडेल. आणि त्यामुळं काही मान्यवरांना या ठिकाणी बोलता आलं नाही, त्यांची मी माफी मागतो. यापुढे येत्या पाच तारखेला दुपारी तीन वाजता पांडुरंग लॉन राहुरी या ठिकाणी कार्यकर्त्यांची संघटनात्मक बैठक चं आयोजन केलेलं आहे राहुरी तालुक्यासाठी. सहा तारखेला सकाळी दहा वाजता जय बजरंग मंगल कार्यालय चिचोंडी शिराड या ठिकाणी पाथर्डी तालुक्याच्या कार्यकर्त्यांची संघटनात्मक बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि सहा तारखेला दुपारी तीन वाजता बानेश्वर मंगल कार्यालय बुऱ्हाणनगर या ठिकाणी नगर तालुक्याच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संघटनात्मक बैठक आयोजित केलेली आहे. आपण सर्वजण त्या ठिकाणी याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने कर्डिले परिवार असेल, जगताप परिवार असेल, गाडे परिवार असेल, कोतकर परिवार असेल, या सर्व परिवारांच्या वतीने आलेल्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. आणि अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांना विनंती करतो की या शोकसभेचा समारोप पसायदानाच्या माध्यमातून त्यांनी करावा. धन्यवाद.